Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
देशात अश्वांसाठी प्रसिद्ध असलेल्या सारंगखेडा यात्रेला सुरुवात झालेली आहे. या यात्रेमध्ये जातेवंत आणि उमदे असे घोडे जे आहेत ते दाखल होत असतात. गेल्या 400 वर्षापेक्षा अधिकची या यात्रेला परंपरा आहे आणि ही यात्रेची सुरुवात जी आहे ती दत्त जयंतीपासून होत असते. आपल्यासोबत चेतक फेस्टिवलचे आयोजक आहे जयपाल सिंग रावल. दादा, काय सांगणार आहे, यात्रेला सुरुवात झालेली आहे, किती घोडे दाखल होण्याचे अंदाज जे ते यावर्षी व्यक्त करणार आहे?
आतापर्यंत 2500 ते 2700 अश्व घोडे इथं दाखल झालेले आहेत. जवळपास स्पर्धांचे घोडे येण्याचे अजून बाकी आहेत आणि अजूनही घोड्यांचे खरं म्हणजे आता रोज येतातच आहेत आणि 3500च्या जवळवरचे पण आता अश्व इथं दाखल होतील. तो अनेक वर्षांपासूनचा उच्चांक इथं असू शकतो. या सारंगखेड्याचा अश्व महोत्सव हा देशातला सर्वात मोठा अश्व महोत्सव म्हणून याची गणना केली जाते. हा खूप मोठा प्रेस्टिजियस अश्व महोत्सव म्हणून याची म्हणजे खरं म्हणजे प्रसिद्धी आहे. आणि सारंगखेड्याच्या अश्व स्पर्धांना देशामध्ये ज्या 2-3 स्पर्धांची गणना होते त्याच्यामध्ये सारंगखेड्याच्या अश्व स्पर्धांची सुद्धा दखल घेतली जाते.
दादा, किती काय उलाढालचा आकडा कसा असतो, कशी उलाढाल होत असते आणि किती घोडे विकले जात असतात दरवर्षी, काय अंदाज असतो?
सारंगखेड्याचा अश्व बाजार, सारंगखेड्याचा चेतक महोत्सव खरं म्हणजे ग्रामीण आर्थिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना देणारा महोत्सव म्हणून याची आता ख्याती झालेली आहे. आणि त्याच्यावर आपल्याला दिसून येईल की इथं Nandurbar जिल्ह्यासारख्या मागास परिसरामध्ये हा ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारा महोत्सव, अनेक बेरोजगारांना रोजगाराचा हात देणारा महोत्सव म्हणून आता आपण याची ओळख होऊ शकते. जवळपास 50, 70 ते 100 कोटीपर्यंतची इथं आपल्याला उलाढाल बघायला मिळू शकते. आणि अश्व महोत्सव आता खूप मोठा महोत्सव म्हणून Maharashtra तला एक मोठा महोत्सव म्हणून याची गणना केली जाऊ शकते.
काय काय घोड्यांची किमती कशा असतात, कितपर्यंत घोड्यांची किमती जे आहे ते इथं दाखल होत असतात घोडे?
इथं वेगवेगळ्या प्रकारचे अश्व इथं येतात. खरं म्हणजे इथं ज्यांना घोडे चालवायचा शौक असतो ते पण अश्व असतात. ज्यांना घोड्यांना बारातमध्ये, लग्नांमध्ये नाचवायचा म्हणजे जे नाच दाखवतात ते अश्व इथं येतात. जे घोडे शौकीन असतात, ज्यांना आपल्या घरासमोर अत्यंत शुभ लक्षणी घोडा हवा असतो ते घोडे इथं येतात. ज्यांना आपल्या स्टड फार्मसाठी, ब्रिडिंगसाठी अत्यंत खरं म्हणजे त्या ब्रिडिंगच्या माध्यमातून त्यांना व्यवसाय करायचा असतो ते पण इथं अश्व येतात. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या शौकीनांना पाहिजे असे अश्व इथं खरं म्हणजे येत असतात. आणि इथं जवळपास खूप मोठी उलाढाल इथं होते. 50,000 पासून तर 10 ते 11 करोड पर्यंतचा अश्व तुम्हाला इथं बघता येईल, खरेदी करता येईल.
निश्चितच 50,000 पासून तर 10 कोटीपर्यंतचे घोडे जे आहे ते या सारंगखेड्याच्या यात्रेत दाखल होत असतात. त्यामुळं या यात्रेला विशेष असं महत्व जे आहे ते प्राप्त होत असतं. एकंदरीतच गेल्या 400 वर्षापेक्षा अधिकची परंपरा असलेल्या या सारंगखेडा यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि या सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलला देखील खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. आणि घोड्यांची जे काही स्पर्धा आहे ज्या देशात वेगवेगळ्या भागात भरवल्या जातात त्या स्पर्धा देखील इथं होणार आहेत. Jitendra Baisane, TV9 Marathi, Nandurbar.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.